परिच्छेद. हे अपील रेल्वे दावा न्यायाधिकरण, नागपूर यांच्या प्रकरण क्रमांक OA 2015/0102 या प्रकरणातील न्यायनिर्णयाविरुद्ध केले आहे. या अपिलामागची वस्तुस्थिती थोडक्यात खालीलप्रमाणे सांगता येईल. दिनांक 2/10/2014 रोजी मयत नंदा या आपली मैत्रीण इंदुबाई यांच्यासोबत प्रवास करत होत्या. त्यांनी सौसर पासून ते खापरखेडा पर्यंतचे दुय्यम श्रेणीचे साधारण रेल्वे तिकीट खरेदी केले होते. त्या एका ट्रेनमधून येत होत्या. ट्रेनमध्ये अतिशय गर्दी असल्याने मृत व्यक्ती ट्रेनच्या दारात उभ्या होत्या. छिंदवाडा जिल्ह्यातील लोधीखेडा जवळील रेल्वे पूल क्रमांक 78 वरून रेल्वे जात असताना अचानक रेल्वेच्या धक्क्याने धावत्या रेल्वेतून खाली पडून सदर मयत व्यक्तीचा मृत्यू झाला. मृताच्या कायदेशीर वारसांनी न्यायाधिकरणाकडे दावा याचिका दाखल केली. उत्तरवादी रेल्वेने प्रतिवाद कंसात लेखी उत्तर दाखल करून या दाव्याला विरोध केला. वादाचे मुद्दे तयार करण्यात आले. मृत व्यक्ती ही खरी प्रवासी असल्याचा निष्कर्ष न्यायाधिकरणाने नोंदवला. मात्र मृत व्यक्तीने रेल्वेतून उडी मारून आत्महत्या केली असे न्यायाधिकरणाने मानले आहे. त्यामुळे रेल्वे अधिनियम 1989 च्या कलम 124A अन्वये रेल्वेचा बचाव सिद्ध होतो. त्या आधारावर याचिकाकर्त्यांचा दावा फेटाळण्यात आला. परिच्छेद. याचिकाकर्त्यांचे विद्वान वकील श्री. वासनिक यांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यांनी अभिलेखावरील पुरावे निदर्शनास आणून दिले असून रेल्वेने एका गार्डची तपासणी केल्याचे सांगितले आहे. विद्वान वकिलांनी साक्षीदार राजकुमार कंसात गार्ड यांच्या उलटतपासणीकडे लक्ष वेधत असा युक्तिवाद केला की, साक्षीदार राजकुमार कंसात गार्ड हे मृत व्यक्तीने नदीत उडी मारल्याची माहिती देणाऱ्या प्रवाशाचे नाव सांगू शकले नाही.
महिलेने आत्महत्या करण्याचे कोणतेही कारण नसल्याचा युक्तिवाद विद्वान वकिलांनी केला आहे. भावाच्या मृत्यूमुळे मृत महिला मानसिक धक्क्यात होती, त्यामुळे तिने आत्महत्या केल्याचे निष्कर्ष न्यायाधिकरणाने नोंदवले आहे. अधिनियमाच्या कलम 124(ए) अन्वये बचाव सिद्ध करणे ही जबाबदारी रेल्वेवर आहे. कलम 124(ए) मध्ये रेल्वे अपघाताच्या बाबतीत सक्त दायित्व किंवा कोणतीही चूक शिवाय दायित्व नमूद करण्यात आले आहे आणि म्हणूनच उत्तरवादी नुकसान भरपाईची रक्कम देण्यास बांधील आहे, असे विद्वान वकील श्री. वासनिक यांनी म्हटले आहे. विद्वान वकील यांनी निदर्शनास आणून दिले आहे की अपीलकर्ता क्रमांक 1 चा जबाब रेल्वे पोलीस दलाने (RPF) नोंदवला आहे आणि सादर केले की अपीलकर्ता क्रमांक 1 ने त्याच्या जबाबात पत्नीची मानसिक स्थिती चांगली नसल्याचे नमूद केले आहे. विद्वान वकिलांनी मर्ग सूचना अहवालाकडे लक्ष वेधले आहे आणि युक्तिवाद केला आहे की या अहवालानुसार एका अज्ञात महिलेने ट्रेनमधून उडी मारली आणि आत्महत्या केली. परिच्छेद. उत्तरवादीचे विद्वान अधिवक्ता यांनी असा युक्तिवाद केला की ट्रेन पुलावर येताच मृत व्यक्तीने ट्रेनमधून नदीत उडी मारली आणि त्यामुळे ही आत्महत्या नसून अधिनियमाच्या कलम 123C(2) नुसार अनुचित घटना नाही. त्यांनी शेवटी असा युक्तिवाद केला की न्यायाधिकरणाने आक्षेपित न्यायनिर्णय योग्यरित्या पारित केला आहे, त्यामुळे अपील फेटाळले जाण्यास पात्र आहे. मी अभिलेखाची पडताळणी केली आहे. या अभिलेखाच्या अवलोकनावरून असे दिसून येते की न्यायाधिकरणासमोर ज्या गार्डची तपासणी झाली त्या गार्डने रेल्वे पुलावरून नदीत मृत व्यक्तीने उडी मारल्याची माहिती त्याला कोणी दिली हे त्याच्या पुराव्यात नमूद केलेले नाही. या घटनेची माहिती देणाऱ्या प्रवाशाचे नाव त्याला माहीत नसल्याचे त्यांनी उलटतपासणीत नमूद केले आहे.
RW1 च्या प्रतिज्ञापत्रानुसार तो जबलपूर नागपूर पॅसेंजरवर गार्ड म्हणून काम करत होता. 2/10/2014 रोजी लोधीखेडा रेल्वे स्थानकावर दुपारी 12:09 वाजता गाडी आली असता पूल क्रमांक 78 येथे एका महिलेने धावत्या ट्रेनमधून उडी मारल्याची माहिती काही प्रवाशांनी त्याला दिली. या पुराव्याच्या आधारे न्यायाधिकरणाने याचिकाकर्त्यांचा दावा फेटाळून लावला. परिच्छेद. हे नमूद करणे समर्पक आहे की RW1 च्या पुराव्यावरून तो या घटनेचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसल्याचे दिसून येते. रेल्वे पूल क्रमांक 78वर त्यांनी मृत व्यक्तीला रेल्वेतून उडी मारताना स्वतः पाहिले नाही. काही प्रवाशांनी या घटनेची माहिती दिल्याचे त्यांनी सांगितले आहे. ज्या प्रवाशाने त्याला घटनेची माहिती दिली त्याचे नाव नोंदवून घेणे हे त्याचे कर्तव्य होते. त्यामुळे RW1 च्या पुराव्यावर अवलंबून राहता येणार नाही. कायद्याच्या कलम 124अ अन्वये दिलेला अपवाद सिद्ध करण्याची जबाबदारी रेल्वेवर आहे. विद्वान वकील यांनी मर्ग सूचना अहवालाकडे लक्ष वेधले. ही सूचना रमेश (सफाई कामगार) यांनी दिली होती. ही मर्ग सूचना म्हणजे संपूर्ण सत्य म्हणून घेता येणार नाही. ते रेल्वे विभागाचे सफाई कर्मचारी होते. तो ट्रेनमध्ये प्रवास करत नव्हता. त्याला कोणतीही वैयक्तिक माहिती नव्हती. त्याप्रमाणे रेल्वेने हा साक्षीदार म्हणजेच रमेश यांची तपासणीही केली गेली नाही. स्टॉप.